गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
हे बघा, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला माहिती असेल की त्यांनी स्वतःहून डिक्लेअर केलं की माझा कुठलाच अडचणीचा विषय नाही, त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा विषय या ठिकाणी त्यांनी संपवून टाकलेला आहे. आणि येत्या काळामध्ये माननीय एकनाथराव शिंदे साहेबांना संपूर्ण अधिकार या ठिकाणी शिवसेना पक्षाने दिलेले आहे. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय की जेही निर्णय पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षाचे होतील हे सगळे एक छत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब घेतील असा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे. काही असतात पण तसं काही विषय नाही आहे. शेवटी आमचा नेता एकच आहे आणि त्यांचं नाव आहे एकनाथरावजी शिंदे.